भाजपच्या दावणीला काय शिवसेना लावलेली नाहीये.
शिवसेना भाजपच्या दावणीला बांधली नाहीये. भाजपने 12 जागा दिल्या म्हणजे आमच्यावर उपकार केले का, अशी तीव्र नाराजी शिंदेसोबत असलेले ज्येष्ठ नेते खासदार गजानन कीर्तीकर यांनी व्यक्त केली आहे. लोकसभेसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर आलाय. यात भाजप 32, शिवसेना 12 आणि राष्ट्रवादीला 4 जागा मिळाल्या आहेत. हा फॉर्म्युला ठरल्यानंतर एका वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना गजानन कीर्तीकर यांनी संताप व्यक्त केलाय. लोकसभेच्या 48 जागांसाठी महायुतीचा फॉर्म्युला खरंच ठरलाय का? नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात.
आता आकडे बाहेर पडायला लागलेत, 32, 12, 4. आता 32, 12, 4 जर आपण वाटप समजलं तर ते सगळ्यांनाच अन्यायकारक आहे, म्हणजे कोणाला, शिवसेनेला आणि राष्ट्रवादी. आणि 13 तर आलेच होते. 2019ला 22 शिवसेना लढली, 26 भाजप लढले, भाजपचे 3 हरले, शिवसेनेचे 4 हरले आणि 18पैकी 22 आले. आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे 13 आले. आता हे कमीत कमी 13 तर शाबूत ठेवायचे आणि जे आम्ही लढून जिंकून आलो 18 जे आले नाहीत 5, ते पण आम्हाला मिळायला पाहिजेत.
लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागलीय तसा जागा वाटपाचा तिढा वाढत चाललाय. मग महायुती असो किंवा महाविकास आघाडी, नेत्यांची नाराजी समोर येते. अशातच कथित लोकसभा निवडणुकीचा फॉर्म्युला समोर आल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत असलेले ज्येष्ठ नेते आणि खासदार गजानन कीर्तीकर प्रचंड संतापलेत. शिवसेना भाजपच्या दावणीला बांधली गेली नाहीये. 2019 मध्ये लोकसभेचा फॉर्म्युला ठरलेला आणि त्यानुसारच निवडणुका झाल्या. त्याचप्रमाणे 2024 मध्येही जागा वाटपाचा ठराव झाला पाहिजे, अशी प्रतिक्रिया कीर्तीकरांनी दिली आहे. 2019 लोकसभेचा जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा होता हे देखील पाहूया. 2019च्या फॉर्म्युलानुसार भाजपा 26 जागेवर तर शिवसेनेने 22 जागेंवर उमेदवार उभे केले होते. यापैकी भाजपच्या 23 जागा आणि शिवसेनेच्या 18 जागा आल्या. यंदाही याच फॉर्म्युलावर आग्रही असल्याचं कीर्तीकरांनी म्हटलंय. मात्र कुणाला किती जागा मिळणार माहीत नाही, अशी प्रतिक्रिया दीपक केसरकर यांनी दिली आहे. अशातच राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत आल्याने यांचाही विचार करावाच लागेल. यामुळे जागा वाटपाचा तिढा सुटणार की यामुळे वितुष्ट निर्माण होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.